SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सर्व नाट्यगृहातील भाडे आकारणी कमी करण्यात आली असून जुन्या दराप्रमाणे भाडे मूल्य आकारणी करण्याचे आदेश आयुक्त शेखर सिंह यांनी निर्गमित केले आहे. पिंपरी चिंचवड शहरातील महापालिकेच्या नाट्यगृहाची भाडे आकारणी कमी करावी अशी मागणी शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी नाट्य परिषदेचे मुंबई शाखेचे अध्यक्ष प्रशांत दामले यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली. या मागणीस प्रतिसाद देत मुख्यमंत्री शिंदे यांनी भाडे आकारणी कमी करण्याचे निर्देश महापालिकेला दिले. त्यानुसार पूर्वीप्रमाणे नाट्यसंस्थांना भाडे शुल्क आकारण्याबाबतचा आदेश निर्गमित करण्यात आला. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.